जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये आपण बातमी वाचली असेल एक म्हणजे वनरक्षक बद्दल. ठीक आहे, वनरक्षकच्या जागा लवकरच प्रसिद्ध होणार आहे, यात काही शंका नाही. अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न असाही होता की पोलीस भरतीचं काय, ती तरी कधीपर्यंत होणार आहे. आता सर्वांनाच माहिती आहे सप्टेंबर महिन्यात चालू आहे किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात येण्याची शक्यता आहे. तर यामध्ये आपण बघणार आहोत आणखी या पोलीस भरतीची तयारीसाठी तुम्हाला किती वेळ भेटतोय, वनरक्षकसाठी किती वेळ भेटतोय आणि जस्ट आता लवकरच 12वी पास वाल्यांचा सुद्धा निकाल लागणार आहे आणि यामध्ये अनेक विद्यार्थी पास आउट होणार आहे, तर त्यांना सुद्धा या पोलीस भरतीमध्ये चान्स भेटेल का, याबद्दल सुद्धा आपण आज चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. बघा मित्रांनो, गव्हर्नमेंट सर्व्हिस, गव्हर्नमेंट जॉब जर तुम्हाला मिळवायचा आहे तर तुमच्या समोर अनेक संधी उपलब्ध आहेत, भले लेट का होईना. तुम्हाला तयारी जर तुम्ही करत असाल, आतापासून जर तुम्ही तयारी करत असाल तर शेवटपर्यंत तुम्ही तयारी तशीच चालू ठेवली तर तुम्हाला कोणती ना कोणती पोस्ट 100% मिळते. आता बघा, पोलीस भरतीचं काय चालू आहे तर सप्टेंबर महिन्यापर्यंत जाहिरात येणार, हे तर फिक्स झालेलं आहे की पावसाळ्यात तरी पोलीस भरती घेणार नाही, कारण पोलीस भरतीला येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही अफाट असते आणि अफाट संख्या असल्यामुळे पोलीस भरती सप्टेंबर मध्येच पावसाळ्यामध्ये घेणं इम्पॉसिबलच झालेलं आहे. कारण मागच्या वर्षी अनेक प्रकार, अनेक प्रकरण पोलीस भरतीमध्ये घडलेले आहेत. मुंबईमध्ये खास करून पावसाचं प्रमाण जास्त असतो आणि विद्यार्थ्यांचंही प्रमाण जास्त असतो, त्यामुळे गैरसोय आणि ग्राउंडमध्ये लागणारा विलंब आणि वरून पावसाचा धोका यामुळे पोलीस भरती 100% आता सप्टेंबर महिन्यामध्येच होणार आहे. पण त्याच्या अगोदर वनरक्षक या पदाच्या भरती होऊ शकतात. आता ज्या मुलांची हाईट कमी आहे किंवा जे मुलांचं विषय तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलंच आहे, विषय काय असतात काय नसतात, तर तुम्हाला फॉरेस्ट गार्ड म्हणून एक लागण्याची संधी मिळत आहे. त्याचीही जाहिरात अजूनपर्यंत आलेली नाही, फक्त परिपत्रक निघालेले आहेत की वनरक्षक पदाच्या जी काही पदसंख्या आहे फॉरेस्ट गार्डच्या त्या लवकरात लवकर भरण्यात येणार आहे म्हणून, आणि जवळपास जागा सुद्धा निश्चित होत आहेत की कितीपर्यंत जागा भरल्या जाऊ शकतात. म्हणजे तुम्हाला बघा एकंदरीत संधी वनरक्षक मध्ये आणि पोलीस या दोन ठिकाणी आहेतच. आता तुम्हाला बोलत होतो की 12वीचा निकाल लागलाय आणि तुमची जर इच्छा असेल की मला पोलीस व्हायचं आहे किंवा मला फॉरेस्ट गार्ड मध्ये लागायचं आहे किंवा लवकरात लवकर गव्हर्नमेंट जॉब मिळवायचा आहे, तर तुमच्यासाठी मित्रांनो खूपच मोठी संधी आता येणार आहे. सपोज जर पोलीस ही भरती सप्टेंबर महिन्यामध्ये गेली, ऑक्टोबर पर्यंत पोहोचली आणि तुमचा 12वीचा निकाल आता पॉझिटिव्ह लागला, म्हणजे तुम्ही पास झालात, निकाल लागण्याच्या अगोदर जर तुम्ही तयारीला लागलात तर किमान तुम्हाला 6 ते 8 महिने भेटतायत आणि या 6 ते 8 महिन्यामध्ये तुम्ही जर प्रॉपर तयारी केली, लेखी मैदानी दोन्हीची तयारी केली, तर कदाचित पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचं काम कुठं ना कुठं होऊ शकतो. आता याच्यामध्ये बघा, 12वीचा निकाल लागला, तुम्हाला मार्कशीट भेटून जाईल आणि एक 4 ते 6 महिन्यामध्ये बोर्ड सर्टिफिकेट पण येऊन जातं. म्हणजे जोपर्यंत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा वेळ येईल किंवा डॉक्युमेंट चेकिंगचा वेळ येईल, तोपर्यंत तुमच्याकडे बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा हातामध्ये येऊन जाईल. आणि या बोर्ड सर्टिफिकेट आल्यामुळे तुम्ही पोलीस भरती देण्यासाठी पात्र त्याच ठिकाणी होऊन जाता. म्हणजे तुम्ही जर आता 12वीचा जरी निकाल लागला, पॉझिटिव्ह जर लागला, तर तुम्ही 100% येणाऱ्या पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, दारूबंदी विभागामध्ये असेल, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ट्राय करू शकतात, प्रयत्न करू शकतात. आणि भरपूर असे जरी विद्यार्थी आहेत जे पहिले 18 वर्ष कंप्लीट झाल्याबरोबर, 19 वर्ष कंप्लीट झाल्याबरोबर ते कुठल्या ना कुठल्या पदावरती आता आहे. तुम्हाला मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की एका मुलीने, आपल्या बीडच्या महिलेने 21व्या वर्षी, वयाच्या 21व्या वर्षी IPS बनलेल्या आहेत. UPSC कडून IPS बनलेले आहेत. म्हणजे आता चालूच या वर्षीचाच रिझल्ट आहे. IPS बनल्या, 23व्या वर्षी IAS अधिकारी बनल्यात. आणि त्या मुलीचं स्वप्न देखील 10वी पासून स्वप्न होतं की मला क्लास 1 ऑफिसर व्हायचंय आणि तेव्हापासून तिने प्रयत्न तेव्हापासूनच चालू करून दिले आणि ग्रॅज्युएशन होईपर्यंत, म्हणजे कॉलेज होईपर्यंत 100% स्टडी प्लॅन करून घेतलं आणि कॉलेज झाल्याबरोबर, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्याबरोबर तिने पहिल्याच प्रयत्नामध्ये IPS ची पोस्ट मिळवली होती. म्हणजे या गोष्टी सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, केल्याने सर्व काही होतं, अगोदर केलं पाहिजे हा महत्वाचा घटक आहे. म्हणून 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना ही सुवर्ण संधी आहे. तसेच जर तुम्ही मुंबई आणि मुंबई परिसरामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी आपली Umang Career Academy या ठिकाणी तुम्ही येणाऱ्या गव्हर्नमेंट जॉबची तयारी परिपूर्ण करू शकतात. अगदी मैदानी चाचणीपासून तर लेखी परीक्षापर्यंत संपूर्ण तयारी होऊन जाईल. सोबतच मित्रांनो, आतापासून तयारी केली तर कधी पण बेटर राहणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे डॉक्युमेंट आतापासूनच काढून तयार ठेवा, कारण ऐन टायमाला तुम्ही परीक्षा डिक्लेअर झाल्यानंतर डॉक्युमेंटच्या मागे लागतात, त्यामुळे अनेक प्रॉब्लेम होतात. सगळ्यात इम्पॉर्टंट तुमचा डॉक्युमेंट आहे ते म्हणजे डोमोसाईल सर्टिफिकेट. हा डोमोसाईल सर्टिफिकेट तुमचा एकदा जर बनला तर तुम्हाला कायमस्वरूपी कामात येणार आहे. त्यामुळे डोमोसाईल सर्टिफिकेट आत्ताच बनवायला टाकून द्या. आणि नॉन क्रिमिनल वाल्यांचं जर भानगड असेल, तुम्ही जर एखाद्या कास्टमध्ये येत असाल आणि तुम्हाला जर नॉन क्रिमिनलचा लागत असेल, उदाहरणार्थ जर घेतला आपण OBC, EW, OBC, त्याच्यानंतर ACBC, NTA, NTB, NTC, NTD या सर्व कॅटेगरीना नॉन क्रिमिनल कंपल्सरी असतो. तुमचं जर नॉन क्रिमिनल एक्सपायर झाला असेल तर नवीन नॉन क्रिमिनल साठी आत्ताच अप्लाय करून टाका. शिवाय प्रश्न SC आणि ST च्या विद्यार्थ्यांसाठी नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाहीये, त्याने डॉक्युमेंट काढून सगळं तयार ठेवा. पण भरपूर मुलांचं मी बघितलंय, त्यांच्याकडे डायरेक्ट डोमोसाईलच नसतो, मग तुम्ही कोणतीच एक्झाम देऊ शकत नाही. आणि SC BC वाल्यांसाठी त्याने आत्ताच डॉक्युमेंटला हालचालीला लागून जा. तुम्हाला जे काही 10% आरक्षण मिळालेलं आहे त्याचा परिपूर्ण फायदा घ्या आणि हे डॉक्युमेंट आत्ताच तयारीला लागा. अजून जर तुम्ही डॉक्युमेंट काढला नसेल तर SCBC दाखला काढून घ्या, म्हणजे येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कामात येणार आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, हलगर्जीपणा करू नका. जरी भरती लांब गेलेली असाल आणि तुम्ही जर विचार करणार यार भरती निघेल तेव्हा मी प्रॅक्टिसला करणार, सुरुवात करणार, तर तुमच्याकडून काहीच होऊ शकत नाही. जेव्हा येईल तेव्हा भरती, पण तयारी मात्र आतापासूनच चालू ठेवा. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.